आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व 7 आरोपींवर मकोका लावण्यात आलेला आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातली सर्वात मोठी कारवाई प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे यांच्यावर मकोका लावण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, संतोष देशमुख हत्या प्रकरणातले जे 7 आरोपी आहेत, जे सध्या अटकेत आहेत, त्यांच्यावर मकोका लावण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, संतोष देशमुख हत्या प्रकरण, हे हत्या प्रकरण जास्तच गाजताना पाहायला मिळतंय. वातावरण तापलेलं आहे, राजकारण यामुळे तापलेलं आहे, कारण सत्ताधारी आणि विरोधकांकडून आरोप प्रत्यारोपाचं सत्र सुरूच आहे. धनंजय मुंडे सध्या निशाणावर आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराडवर सातत्याने आरोप होत होते. वाल्मिक कराड स्वतः पुण्यामध्ये शरण गेला आणि त्यानंतर कारवाईला वेग आल्याचं पाहायला मिळालेलं आहे. SIT स्थापन झालेली आहे याबाबत आणि अनेक खुलासे या प्रकरणात अगदी पहिल्यापासून होताना दिसत आहेत. विधानसभेत सुद्धा हा मुद्दा चांगलाच गाजलेला पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर भाजपाचे जे आमदार आहेत सुरेश धस यांनी सुद्धा विधानसभेत याचा घटनाक्रम सांगितला होता. संदीप क्षीरसागर यांनी सुद्धा हा मुद्दा उचलून धरला होता. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व 7 आरोपींवर मकोका लावण्यात आलाय. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे. उद्धव, या संदर्भातला अधिकचा तपशील, कारण मोठी कारवाई आहे, 7 आरोपींवर मकोका लावण्यात आलाय, या संदर्भातला अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, कारण की आपण बघितलंय की मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधानसभेमध्ये हे आश्वासन दिलं होतं की या घटनेमध्ये जे कोणी आरोपी आहेत या सगळ्यांना जे आहे ते मकोकाच्या अंतर्गत कारवाई या ठिकाणी होणार आहे.
जी
आणि आज बघू शकतो आपण SIT ने आता जी आहे ती या सगळ्या 7 आरोपीवर मोका लावायची कारवाई सुरू केलेली आहे.
जी
तशी माहिती आता कोर्टात देखील देणार असल्याचं आपल्याला SITच्या सूत्रांनी सांगितलेलं आहे. आणि किती जणांवर, तर 7 जणांवर जो आहे ती ही कारवाई केलेली आहे. मात्र खंडणीमध्ये यामध्ये जे आरोपी आहेत वाल्मिक कराड यांचं नाव याच्यामध्ये कुठेही दिसत नाही. त्याच्यामुळे सध्या तरी
वाल्मिक कराडवर इतकी मेहरबानी का? कारण वाल्मिक कराड हा मुख्य आरोपी असा समजला जात होता, कारण त्याच्यावर खरं तर आता खंडणीचे आरोप आहेत आणि दुसरं म्हणजे या प्रकरणी सातत्याने पहिल्या दिवसापासून वाल्मिक कराडवर आरोप होतोय, मात्र वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आलेला नाही असं स्पष्ट होतं. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा नक्कीच, कारण की 7 जे आरोपी आहेत हे हत्या प्रकरणामधले आरोपी आहेत आणि यांच्यावर जो आहे तो मोका लावण्यात आलाय. मात्र वाल्मिक कराड यांचं नाव जे आहे त्या ठिकाणी कुठेच दिसत नाही, त्याच्यामुळे ते खंडणीतल्या आरोपी आहेत. आणि या सगळ्या संदर्भामध्ये आता त्यांचे नाव हत्येशी ज्यावेळेस जोडले जाईल त्यावेळेस त्यांचं नाव आहे ते या कारवाईमध्ये येईल असं आपल्याला पोलीस सूत्र सांगतायत. मात्र त्यांचं त्या मोका अंतर्गत कारवाईमध्ये नाव न आल्यामुळे जे आहे ते कुठं ना कुठं या ठिकाणी नाराजी या ठिकाणी कुठं ना कुठं त्यांचे जे सत्ताधारी असतील, विरोधक असतील यांच्याकडून व्यक्त होऊ शकते. त्यामुळे आता SIT पुढची कारवाई कशा पद्धतीने करते याकडे आपलं लक्ष असणार आहे. मात्र ही जी कारवाई आहे ती अत्यंत धाडसी आणि महत्वाची आहे, कारण की कुठं ना कुठं बीडच्या गुंडगिरीवर नियंत्रण या सगळ्या कारवाईमुळे येईल अशी अपेक्षा आपण धरायला हरकत नाही.
जी
कारण की ज्या पद्धतीने टोळी राज जे मोठ्या प्रमाणामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सुरू झालेले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे टोळी राज जे आहे ते कुठं ना कुठं मोडून काढायचं आव्हान पोलीस असतील, सरकार असेल यांच्याकडे आहे.
जी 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 उद्धव, पाहायला गेलं की आता वाल्मिक कराडला झुकतं माप दिलं जात असल्याचं जरा स्पष्ट होतं आणि दुसरं म्हणजे कराडच्या आडून धनंजय मुंडे यांच्यावरही टीका करण्यात येते, त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागलेली आहे, याचा संबंध आहे का या कारवाईशी?
नक्कीच, कारण की वाल्मिक कराड यांचं नाव आल्यानंतर धनंजय मुंडे यांचं नाव येणं स्वाभाविक आहे, कारण की धनंजय मुंडेंच्या संबंधित वाल्मिक कराड आहेत.
जी
मात्र धनंजय मुंडेंचा या प्रकरणाशी दुरन्वयी संबंध नसल्याचं अजितदादांनी स्वतः काल सांगितलेलं आहे.
जी
त्यामुळे चौकशीमध्ये जे आहे ते कसल्याही पद्धतीचं धनंजय मुंडे यांचं नाव येत नाही. मात्र राजकारण जे आहे ते धनंजय मुंडेंना लक्ष त्या ठिकाणी करण्यात येत आहे आणि त्यामुळं जे आहे ते त्यांच्या राजीनाम्याची देखील विरोधक मागणी करतायत, सत्ताधारी पक्षातले काही लोक मागणी करतायत.
जी
या सगळ्याच्या वाल्मिक कराडच्या आडून जे आहे ते राजकारण जे आहे ते या ठिकाणी धनंजय मुंडे यांच्या बाबतीत या ठिकाणी होताना दिसतंय. मात्र वाल्मिक कराडपर्यंतच हे सगळं प्रकरण मर्यादित असल्याचं तपास यंत्रणामधले जे आपले सूत्र आहेत हे सांगतायत. धनंजय मुंडेंचा जो संबंध आहे तो या ना मात्र या सगळ्या गोष्टीमध्ये येणार असल्याचं देखील या ठिकाणी दिसतंय.
जी
मात्र वाल्मिक कराड यांची इन्व्हॉल्वमेंट जी आहे ती मोठ्या प्रमाणात.
जी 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 उद्धव, असेच जोडलेले राहा, या बातमीवर अजूनही माहिती तुमच्याकडून अपेक्षित आहे. तर ॲडव्होकेट असीम सरोदे हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सरोदेजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो, बोला.
जी, तर आपण पाहतोय संतोष देशमुख हत्या प्रकरणात जे 7 आरोपी अटकेत आहेत त्यांच्यावर मकोका लावण्यात आलेला आहे. आता यानंतर कारवाईला कशा प्रकारे वेग येईल, आपलं विश्लेषण.
महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा हा अत्यंत स्पेसिफिक असा कायदा आहे, ज्याच्यामध्ये संघटित पद्धतीने गुन्हेगारी करणारे जे लोक आहेत त्यांना आरोपी केलं जाऊ शकते. त्यानुसार गुन्हा नोंदवला गेलेला असल्यामुळे आता या प्रकरणाचं गांभीर्य जास्त वाढलेलं आहे असं मला वाटते.
जी
कायदेशीर किचकटीतून आरोपींना सुटणं कठीण असणार आहे, परंतु दुसरी गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की साधारणतः आर्थिक कारणांसाठी जाती धर्माच्या आधारे आणि राजकीय पक्षाची सोय म्हणून वेगवेगळ्या शहरांमध्ये छोट्या छोट्या टोळ्यांचा वापर संघटित पद्धतीने होत असतो.
जी जी जी
त्यामुळे केवळ जे आरोपी सापडलेले आहेत तेवढेच जण दोषी आहेत असं नाही, त्यांचा राजकीय वापर करणारे जे आहेत त्यांच्यावर सुद्धा मोका लागला पाहिजे अशी माझी स्पष्ट मागणी आहे.
जी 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 सरोदेजी, मकोका म्हणजे काय, यानंतर म्हणजे मकोका लावल्यानंतर काय कारवाई होईल आणि दुसरं म्हणजे वाल्मिक कराडवर 302 कलम 302 लावण्याचा हट्ट धरला जातोय, मागणी केली जातीये. जर त्याच्यावर 302 लागला तर वाल्मिक कराड आणखी कशा प्रकारे गोत्यात येऊ शकतो?
वाल्मिक कराड यांच्यावर केवळ खंडणीचा गुन्हा ठेवून तशा पद्धतीने सरकारला हे आवश्यक वाटत आहे की आपण वाल्मिक कराडची याच्यातून सुटका करायची, कारण की कोणीतरी मोठे मंत्री त्याच्या मागे आहेत आणि म्हणून मग काही विशिष्ट लोकांची नेमणूक करून कोर्टाच्या माध्यमातून वाल्मिक कराडवर केवळ खंडणीचा गुन्हा सिद्ध करायचा आणि त्याला खुनाच्या गुन्ह्यातून सोडवायचं, अशा प्रकारचं षडयंत्र राजकीय स्वरूपाचं केलं जात आहे. म्हणूनच मी म्हणालो की जे आरोपी आहेत त्यांच्यावर मोका लावणं बरोबरच आहे, पण त्या सगळ्या संघटित गुन्हेगारी टोळ्यांचा वापर ज्यांनी आपल्या राजकीय फायद्यासाठी केलेला आहे त्यांच्यावर सुद्धा मोका लागला पाहिजे.
जी
ते कितीही मोठ्या राजकीय पदावर असतील तरी त्यांना मोका लावणं आवश्यक आहे.
जी सरोदेजी, वाल्मिक कराडला याच प्रकरणी आता झुकतं माप दिलं जातंय, कुणामुळे, कशासाठी, कुणाचा याला फायदा होणार आहे?
नाही तर मी स्वतः ते सांगण्याची गरज नाही, सगळ्या महाराष्ट्रात ते बोललं जात आहे, आपल्या चॅनलवरून पण सांगितलं गेलेलं आहे की त्यांच्या मागे कोणाचा राजकीय वरदहस्त आहे.
जी जी
अक्षरशः राज्य सरकार त्यांच्या मागे पूर्णपणे उभं आहे असं दिसत आहे. आणि त्यामुळे Maharashtra Organised Crime Control Act नुसार आता जामीन मिळणं जसं कठीण आहे तसंच ही केस सुद्धा त्या विशिष्ट विशेष न्यायालयात चालणार आहे.
जी जी
आणि म्हणून मग वकील जे नेमले जातील त्यांच्या हेतूबद्दल सुद्धा लक्षपूर्वक कोणाला तरी काम करावं लागणार आहे. आणि न्यायालयीन प्रक्रिया ही शुद्ध, निस्पृह आणि प्रामाणिक पद्धतीने होईल. आणि वाल्मिक कराड हा जो माणूस याच्यामध्ये दोषी आहे असं सर्वत्रिक बोललं जात आहे, त्याला 302च्या खुनाच्या केसमध्ये घेणं हे आवश्यक ठरणार आहे.
जी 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 मात्र सरोदेजी, खरं तर खंडणी प्रकरणी तो अटकेत आहे असं बोललं जात आहे, पण त्यांचं असं म्हणजे असं आलेलं आहे, धनंजय Ajit पवारांनी पण सांगितलेलं आहे काल की धनंजय मुंडे यांचा याशी काही संबंध नाही, ज्यांच्यावर आरोप होतोय, धनंजय मुंडे यांच्यावर सातत्याने आरोप होतोय, राजीनाम्याची त्यांची मागणी होतेय, तर या संदर्भात आपली माहिती.
नाही, मला असं वाटतं की ज्येष्ठ नेते अमित शहा यांनी जे सांगितलेलं आहे खूपदा ते खूप महत्वाचं आहे की कोणत्याही घटनेची क्रोनॉलॉजी लक्षात घेतली पाहिजे.
जी जी जी
आता जेव्हा गुन्हा करण्याची पद्धत कशी आहे आणि गुन्हा करण्याचा घटनाक्रम कसा आहे असं एखादा एवढा ज्येष्ठ या क्षेत्रातला माणूस सांगतो तेव्हा आपण त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे की क्रोनॉलॉजी जर लक्षात घेतली तर वारंवार हे म्हणण्यात आलेलं आहे की वाल्मिक कराड यांच्याशिवाय त्यांचं पानही हलत नाही.
जी जी
मग ज्यांचं पान त्यांच्याशिवाय हलत नाही आणि ज्यांचा वरदहस्त त्यांच्यावर सातत्याने राहिलेला आहे त्यांची तपासणी झालीच पाहिजे, त्यांचे स्टेटमेंट घेण्यात आले पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे, ते मंत्रिपदावर असो की कोणत्याही पदावर असो.
जी
आणि त्याचबरोबर याच्यामध्ये दुसरा एक मुद्दा जो आहे तो पर्यावरणाचा आहे की ही फ्लाय ॲश म्हणजे राख आहे थर्मल पॉवर स्टेशन्स मधली, ती कशी विकण्यात आली, कोणाला विकण्यात आली, जे विंडमिल लावण्यात आले त्या विंडमिलच्या जागा कोणाकडून भाड्याने घेण्यात आला, जबरदस्तीने घेण्यात आला का, या विंडमिलचं राजकारण काय आहे, या सगळ्यांबद्दल पण चौकशी Maharashtra Organised Crime Control Act लावलेला असल्यामुळे होण्याची आवश्यकता आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
जी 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 धन्यवाद सरोदीजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात. आपण पाहतोय संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व 7 आरोपींवर मकोका लावण्यात आलाय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातली ही सर्वात मोठी कारवाई. प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, विष्णू चाटेवर मकोका लावण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, वाल्मिक कराड सध्या खंडणीच्या आरोपांमध्ये अटकेत आहे आणि दुसरं म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणी संतापाची लाट राज्यभर पसरलेली पाहायला मिळते. राज्यभरात अनेक ठिकाणी मोर्चे काढले जात आहेत, आंदोलनं केली जात आहेत आणि या मोर्चात हजारोच्या संख्येने नागरिक उपस्थित आहेत, लोक उपस्थित आहेत आणि सातत्याने हीच मागणी होतीये की लवकरात लवकर संतोष देशमुख हत्या प्रकरणातले आरोपींना अटक करा, कारण अद्यापही एक महिना उलटून गेला तरीही एक आरोपी फरार आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराड ज्याच्यावर सातत्याने आरोप होत होते, टीका करण्यात येत होती, तो स्वतः पुण्यामध्ये शरण गेला, मात्र त्याला खंडणीच्या आरोपांमध्ये ताब्यात घेण्यात आलेला आहे, अटकेत आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे. उद्धव, खरं तर वाल्मिक कराडवर आधीपासूनच या हत्या प्रकरणात आरोप होत होता आणि दुसरं म्हणजे जेव्हा मारहाण प्रकरण झालं त्याच्यानंतर वाल्मिक कराडचं आणि घुलेचं दूरध्वनीद्वारे संवाद झाल्याचा सूत्रांची माहिती आहे. हा क्लू कदाचित पोलिसांना तितकासा पुढे नेऊ शकतो का कारवाईला वेग आणण्यासाठी?
नक्कीच नक्कीच, कारण की सीआयडी कडे ज्यावेळेस हा तपास वर्ग केला होता तर 3 गुन्ह्यासंदर्भामध्ये सीआयडी च्या पोलिसांकडे जो आहे तो तपास जो आहे तो वर्ग करण्यात आला होता.
जी
त्याच्यामध्ये पहिला गुन्हा होता हत्येचा, दुसरा खंडणीचा आणि तिसरा गुन्हा जे वॉचमनला मारहाण केली होती त्याचा ॲट्रॉसिटी ऍक्ट बी त्याच्यामध्ये लागला. असे 3 गुन्हे एकत्रित करून जे आहे ते सीआयडी कडे वर्ग करण्यात आले होते.
जी
सीआयडी कडे हे 3 गुन्हे का वर्ग करण्यात आले होते की यांचा परस्परांमध्ये काही संबंध आहे का या तिन्ही केसचा, त्या सगळ्यांची चाचपणी जी आहे ते त्यांना करायची होती. या घटना घडताना काय परिस्थिती होती, खंडणी मागताना काय परिस्थिती होती आणि हत्या घडताना काय परिस्थिती होती, ह्या तिन्ही गोष्टीचा पूर्ण संबंध परस्परामध्ये काही जुळतो का हे पाहण्यासाठी जे आहे या 3 केस एकत्र केल्या होत्या. मात्र आपल्याला सीआयडीच्या सूत्रांनी ज्या पद्धतीने माहिती दिली की या कालावधीमध्ये सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये जे आहे ते संवाद झाल्याचे जे आहे ते कुठं ना कुठं या गोष्टीला त्यांनी पुष्टी दिलेली होती.
जी
2 वेळा 6 डिसेंबर रोजी यांच्यामध्ये संवाद झाले सूत्र सांगतायत. मात्र आता या सगळ्या कडीला जोडून कशा पद्धतीने पुढची कारवाई CID असेल SIT असतील या करतात याकडे आपलं लक्ष असणारच आहे.
जी जी
मात्र या सगळ्या संदर्भामध्ये अत्यंत गोपनीय पद्धतीने जो आहे तो CID असेल आणि SITचा तपास जो आहे तो सुरू आहे.
जी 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 धन्यवाद उद्धव तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.
तर आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींवर मकोका लावण्यात आलाय. सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, त्याचबरोबर कृष्णा आंधळे, विष्णू चाटे, सिद्धार्थ सोनावणे आणि जयराम चाटे याच्यावर सुद्धा मकोका अंतर्गत खटला चालणार आहे. SIT ने हा मकोका लावला असून त्याच्याकडे या प्रकरणाचा तपास आहे. आणि दुसरं म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येमागे वाल्मिक कराड हा मुख्य मास्टरमाइंड असल्याचा आरोप होतोय, पण वाल्मिक कराडला सध्या खंडणीच्या गुन्ह्यात अटक झाली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातला त्याला अटक झालेली नाहीये, म्हणून वाल्मिक कराडला मोका लावलेला नाहीये. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास राज्य सरकारनं SIT आणि CID कडे दिलाय. संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूर पद्धतीनं हत्या करण्यात आली होती आणि त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी राज्यभरात मोर्चे निघतायत. सध्या राज्यात बीडमधील या हत्याकांडावरून राजकारण तापलेलं पाहायला मिळत आहे. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी, आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व 7 आरोपींवर मकोका लावण्यात आलाय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातली ही सर्वात महत्त्वाची कारवाई समजली जातीये. प्रतीक घुले, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, त्याचबरोबर महेश केदार, जयराम चाटे आणि विष्णू चाटेवर मकोका लावण्यात आलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण ही हत्या अगदी निर्घृणपणे करण्यात आली होती आणि या हत्येचे पडसाद राज्यभर उमटताना दिसतायत. त्याचबरोबर सरपंच संघटना होती तिने सुद्धा एक दिवस काम बंद आंदोलनही पुकारलं होतं 9 तारखेला आणि राज्यभरात या संदर्भात मोर्चे काढले जात आहेत. संतोष देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी मोर्चे काढले जात आहेत, आंदोलनं केली जात आहेत आणि राज्यभरात संताप व्यक्त होताना पाहायला मिळतोय. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, ज्या वाल्मिक कराडवर अगदी पहिल्या दिवसापासून आरोप होत होता त्याच्यावर मकोका लावण्यात आलेला नाहीये, कारण त्याला खंडणीच्या आरोपांमध्ये, खंडणीच्या गुन्ह्यांमध्ये अटक करण्यात आलेली आहे. वाल्मिक कराड कित्येक दिवस पसार होता, तो स्वतः पुण्यात शरण गेला पोलिसांसमोर आणि त्यानंतर त्याने म्हटलं की हत्येचा आणि माझा काहीही संबंध नाहीये. त्यामुळे आता वाल्मिक कराडवर 302 लावावा, कलम 302 लावावा अशी मागणीही जोर धरू लागलेली आहे. आता वाल्मिक कराडवर कशा प्रकारे कारवाई होते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र त्याच्यावर मकोका लावण्यात आलेला नाहीये, त्याला या हत्येत अटक करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे आता वेगळ्याच चर्चांना उधाण आलेला आहे. त्याला झुकतं माप का दिलं जातंय हा सुद्धा सवाल उपस्थित होताना दिसतोय. वाल्मिक कराडच्या आडून मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरही टीका करण्यात येते. त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. स्वतः काल कित्येक दिवसानंतर Ajit Pawar यांनी यावर भाष्य केलेलं आहे. Ajit Pawar म्हणालेले आहेत धनंजय मुंडे आणि या हत्येचा काही संबंध नाहीये. धनंजय मुंडे चौकशीसाठी कुठेही हजर होतील आणि त्यानंतर आता सध्या धनंजय मुंडे यांच्या भूमिकेकडे आणि Ajit Pawar यांच्या भूमिकेकडे लक्ष असेल, कारण धनंजय मुंडे यांच्यावर आरोप होताच Ajit Pawar सुद्धा अडचणीत आल्याचं पाहायला मिळालेलं आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातली ही सर्वात महत्त्वाची कारवाई ती म्हणजे प्रतीक घुले, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे हे जे सर्व 7 आरोपी आहेत त्यांच्यावर मकोका लावण्यात आलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला एक महिना उलटून गेला तरीही अद्यापही एक आरोपी फरार आहे. तो कधी पोलिसांच्या हाती लागणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. SIT स्थापन करण्यात आलेली आहे. SIT स्थापन करताच कारवाईला वेग आल्याचं पाहायला मिळालेलं आहे. 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली आणि हे या प्रकरणात नवनवीन खुलासे होताना दिसलेले आहे. त्याचबरोबर जेव्हा त्यांचा शवविच्छेदन अहवाल समोर आला तेव्हा सुद्धा या शवविच्छेदन अहवालाच्या द्वारे त्यांची किती निघृणपणे हत्या करण्यात आली, किती क्रूरपणे हत्या करण्यात आली हे स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात अद्याप 7 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि या 7 आरोपींवर मकोका लावण्यात आलेला आहे. मकोका अंतर्गत आता खटला चालणार आहे. तर सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे, सिद्धार्थ सोनावणे आणि जयराम चाटे यांच्यावर मकोका कायद्याअंतर्गत खटला चालणाऱ्या SITनं हा मकोका लावला असून त्यांच्याकडे या प्रकरणाचा तपास आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येमागे वाल्मिक कराड हा मुख्य मास्टरमाइंड असल्याचा आरोप होत होता, पण वाल्मिक कराडला सध्या खंडणीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्याला अटक झालेली नाहीये, म्हणून देशमुख हत्या प्रकरणाचा आता तपास कुठवर जाईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण त्याला झुकतं माप का, वाल्मिक कराडला झुकतं माप का असा सवालही उपस्थित होताना दिसलेला आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराड आणि घुले, सुदर्शन घुले यांची दूरध्वनीद्वारे त्यांचा संवादही झाल्याचं समोर आलं होतं. विश्वसनीय सूत्रांनी जय महाराष्ट्राला तशी माहिती दिली होती. ज्या मारामारी प्रकरणानंतर संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली त्या मारामारी प्रकरणानंतर सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड यांचा संवाद झाल्याचं, दूरध्वनीद्वारे संवाद झाल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे आता या कारवाईला कोणतं वळण लागणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. या प्रकरणाला कोणतं वळण लागणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.
तर आपण पाहतोय संतोष देशमुख हत्या प्रकरणात कारवाईला वेग आलेला आहे. या 7ही आरोपींवर मकोका लावण्यात आलेला आहे. सर्वात महत्त्वाची कारवाई आपण पाहतोय संतोष देशमुख हत्या प्रकरणात. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे पडसाद विधानसभेतही उमटले. आमदार सुरेश धस जे महायुतीतलेच आमदार आहेत त्यांनी स्वतः हे प्रकरण उघडकीस आणलं होतं, विधानसभेत हा मुद्दा मांडला होता. संदीप क्षीरसागर यांनी सुद्धा विधानसभेत हा मुद्दा मांडला होता. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी समाजसेविका अंजली दमानिया या जोडल्या गेलेल्या आहेत. दमानियाजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो हो, अगदी व्यवस्थित.
जी दमानियाजी, ही महत्वाची कारवाई खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात 7 आरोपींना मकोका लावण्यात आलेला आहे. पण दुसरं बघायला गेलं तर वाल्मिक कराडवर अजूनही कोणत्या कारवाईला वेग आलेला नाहीये, कारण तो खंडणीच्या गुन्ह्यात अटकेत आहे सध्या आणि त्याच्यावर 302 लावण्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. वाल्मिक कराडला झुकतं माप का दिलं जात आहे, काय वाटतं तुम्हाला?
मला एक कळत नाहीये की हे मोका आज का लागलं. हे मोका खरं तर मे महिन्यापासून लागायला हवं होतं.
जी
मे महिन्यात मी जो PCR report वाचला वाल्मिक कराड यांच्या अटकेचा, त्या PCR रिपोर्टमध्ये लिहिलेलं आहे की शिंदे नावाचा व्यक्ती जो होता, जो अवादा कंपनीचा एक अधिकारी होता, त्यांनी अनेक वेळा, अनेक वेळा, I repeat, अनेक वेळा तिथल्या केस बदल्या पोलिसांकडे धमकी, जीवे मारण्याची धमकी आणि त्याचं अपहरण देखील करण्यात आलं.
जी जी
अशा इतक्या मोठ्या कंप्लेंट दिलेल्या असताना केज तालुक्यातल्या पोलिसांनी काहीही कारवाई केली नाही आणि त्यात सुद्धा त्यांना 3 नावं दिलेली आहेत, तर वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे हे नावं दिलेली तेव्हा होती.
जी जी
तर हे ऑर्गनाइज क्राईम आत्ताचं नाहीये, हे मे महिन्यापासून चालू होतं.
जी
7 महिने आधी काढले आणि त्याच्यात जर कारवाई केली असती तर आज संतोष देशमुख आपल्यात असते, पण ती कारवाई 7 महिने नाही झाली. इतके आक्रोश मोर्चे, इतके लोक रस्त्यावर उठले, एवढ्या बातम्या लागल्या, माध्यमांनी धरून ठेवल्यानंतर 1 महिन्यानंतर त्या मृत्यूनंतर आज जर मोका लावला तर त्यात कुठल्याही प्रकारची त्यांना शाबासकी देण्यासारखं नाहीये.
जी जी
ते don't deserve it. मला असं वाटतं की याच्यावर वाल्मिक कराडवर आज सुद्धा मोका नाहीये.
जी
का नाहीये? का नाहीये? पहिल्या दिवशीपासून त्याचं नाव आहे की त्याच्या नावावर त्याच्या फोनवरनं अनेक धमक्या गेल्या आहेत. का नाहीये त्याचं नाव?
जी मात्र दमानियाजी, कराडवर इतकी मेहरबानी का करतय प्रशासन आणि दुसरं म्हणजे आणि कशासाठी, कुणासाठी?
प्रश्नच नाहीये. ते धनंजय मुंडेंच्या अतिशय जवळचे आहेत, त्यांच्यावर दबाव, राजकीय दबाव एवढा मोठा आहे फडणवीसांवर की त्यांच्यावर लावता लावता दम निघेल.
जी
जोपर्यंत लोकांचा आक्रोश जो आहे तो शिगेला पोचत नाही तोपर्यंत हे मोका वाल्मिक कराडवर लावणार नाही. आणि खरं योग्यच आहे ती मागणी की 302 हे वाल्मिक कराडवर लागलं गेलं पाहिजे.
जी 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 दमानिया, तुम्ही सुद्धा तुम्ही आवाज उठवला होता या प्रकरणावर, त्यानंतर तुम्हीही या प्रकरणात भरडला गेलात. खरं तर तुमच्यावरही आक्षेपार्ह विधानं केली गेली, पोस्ट करण्यात आली, त्याचबरोबर तुम्हाला धमक्याही देण्यात आल्या. तर या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
सगळेच, मी तुम्हाला तेच सांगते ना की माणसंच तशी आहेत, ती गुन्हेगारी प्रवृत्तीचीच आहेत, त्यांना दुसरं काही सुचणारच नाही.
जी
आता तुम्हाला मी सांगते, त्यांचा तो गोटू गीते नावाचा जो माणूस आहे ते एका चॅनलने तर आता हेही देखील दाखवलं.
जी
मी त्या व्यक्तीविरुद्ध प्रत्येक माझ्या ह्याच्यात बोलत होते की वाल्मिक कराड याचा राईट हँड आहे तो गोटू गीते, आणि तो पोलिसांच्या व्हॅनमध्ये बसून जेव्हा पोलिसांनी त्यांना अटक करून घेऊन गेले त्याच्या मागच्या व्हॅनमध्ये हा माणूस बसलेला आणि ते पण पुढच्या सीटवर.
जी जी
म्हणजे यांना हवं ते ते करणार आणि यांची माणसं अगदी पोलिसांच्या गाड्यांमध्ये देखील बसत असतील तर आपल्याला कळतंय ना की त्यांचं दहशत किती मोठी आहे आणि राजकीय दबाव देखील किती मोठा आहे.
जी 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 धन्यवाद दमानियाजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात.